नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आलो गाव ओरी, तालुका जिल्हा रत्नागिरी. आणि मित्रांनो, गणपतीपुळे हायवे जो आहे या हायवेपासून मोजून 300 मीटरच्या अंतर असलेली आजची प्रॉपर्टी आहे. प्रॉपर्टीचं क्षेत्रफळ आहे 90 गुंठ्याचं. आणि मित्रांनो, प्रॉपर्टी पाहण्यापूर्वी प्रॉपर्टीच लागून असलेलं एक फार्म हाऊस पाहू शकाल. अशा प्रकारचं सुंदर फार्म हाऊस आपण गणपतीपुळे हायवे लगत नक्कीच करू शकता या 90 गुंठ्याच्या प्रॉपर्टीमध्ये. ड्रोनच्या माध्यमातून आपण पाहू शकाल की कशा प्रकारची वाडी वस्ती आपल्या प्लॉटला लागून आहे. आपल्या प्लॉटच्या दोन्ही साईडला फार्म हाऊसेस आहेत आणि तसंच फार्म हाऊस तुम्ही नक्की बनवू शकता या प्लॉटमध्ये. मित्रांनो, गणपतीपुळे देवस्थान आपल्या या प्रॉपर्टीपासून मोजून 15 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि जो मुंबई गोवा हायवे आहे तो प्रॉपर्टीपासून साधारणपणे 8 किलोमीटरच्या अंतरावर. जवळचं रेल्वे स्टेशन म्हणाल तर रत्नागिरी रेल्वे स्टेशन आपल्या प्रॉपर्टीपासून 20 किलोमीटरच्या अंतरावर आहे. पूर्णपणे क्लिअर टायटल, एक मालकी, सातबारा फक्त एकच नाव असलेली आजची प्रॉपर्टी आहे. 80 ते 90% प्लॉट, पूर्णच म्हणू शकेन मी, पूर्ण मातीचा प्लॉट आहे आणि अतिशय सुंदर प्लांटेशन या जागेमध्ये आपण चांगल्या प्रकारे करू शकता. प्रॉपर्टीपर्यंत रस्ता लागून आहे, लाईटचं कनेक्शन प्लॉटच्या शेजारी उपलब्ध आहे आणि पाण्यासाठी मात्र या ठिकाणी तुम्हाला विहीर किंवा बोर याची सोय करावी लागेल. अतिशय उत्तम असा प्लॉट गणपतीपुळे हायवे लगतचा. मित्रांनो, आजची प्रॉपर्टी उत्तम असली, सुंदर असली तरी देखील एक गोष्ट जी महत्त्वाची आहे ती म्हणजे ही आहे शेतजमीन. 90 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे, त्यामुळे ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण शेतकरी कसे व्हाल या संदर्भात पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सॲपला हे नक्की मिळून जाईल. आणि जर शेतकरी असाल तर लवकरात लवकर या आणि आजची ही जबरदस्त फार्मर्स प्रॉपर्टी परचेस करा. तर आजच्या या ॲग्रिकल्चर प्रॉपर्टीमध्ये आपण काय करू शकता याचं उदाहरण पाठीमागच्या साईडला आहे, तुमच्या शेजाऱ्याकडे आहे. अर्थात या प्रॉपर्टीमध्ये जसं आपल्या शेजाऱ्यांनी काजूची सुंदर लागवड केली आहे, नारळाची लागवड केली किंवा हापूस आंब्याची लागवड केली आहे, त्याप्रकारे प्लांटेशन आपण आपल्या जागेमध्ये निश्चित सुरू करू शकता. मित्रांनो, ह्या ठिकाणी कुठलाही नेटवर्क घ्या, म्हणजे एअरटेल, जिओ, BSNL सर्व नेटवर्क अगदी फुल कव्हरेज एरियामध्ये आजची प्रॉपर्टी आहे. गणपतीपुळे हायवे जो आहे तो आपल्या प्रॉपर्टीपासून मोजून 300 मीटरच्या अंतरावर आहे. तुम्हाला जर तिवराड चौकी माहिती असेल गणपतीपुळे न्यू रोडला, तर त्या चौकीपासून मोजून 300 मीटरच्या अंतरावर आजची प्रॉपर्टी टार रोड टच. या व्यतिरिक्त लाईटचं कनेक्शन प्लॉटच्या शेजारी आहे. पाण्यासाठी मात्र मगाशी बोलल्याप्रमाणे तुम्हाला तुमची सोय करावी लागेल विहीर किंवा बोर याच्या माध्यमातून. या 90 गुंठा ॲग्रिकल्चर प्रॉपर्टीचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते आहे 25 लाख रुपये. That is non negotiable. 25 lakh याच्यामध्ये तुम्हाला 90 गुंठ्याचा प्लॉट मिळतो आहे आणि अतिशय सुंदर प्लॉट आहे. त्यामुळे नक्की विचार करा, लवकरात लवकर या आणि ही प्रॉपर्टी आजची योग्य वाटल्यास पाहून जागा मालकांशी बोलून परचेस करा. 90 गुंठ्याचा प्लॉट आहे आणि अतिशय चांगल्या किमतीमध्ये 25 लाखामध्ये हा तुम्हाला अखंड प्लॉट भेटतो आहे. तुम्हाला मित्रांनो हा प्लॉट आवडला असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर कॉल करून आपली साईट व्हिजिट आपण शेड्यूल करू शकता. मित्रांनो, आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात, आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.